नमस्कार, मी आपला मित्र फायनान्शियल मेंटॉर प्रशांत तुमचं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण अशा एक फायनान्शियल जर्नीकडे जातोय ज्याच्यामध्ये तुम्हाला फायनान्शियल स्टॅबिलिटी पाहिजे, फ्रीडम पाहिजे, जे ह्या पाथवेवर तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. तर मित्रांनो, यासाठी काही आपण बेसिक सिद्धांतांपासून सुरुवात करतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला सिद्धांत येतो तो म्हणजे आपली फायनान्शियल जर्नी. या फायनान्शियल जर्नीमध्ये सगळ्यात पहिली स्टेप येते तो म्हणजे आपला फायनान्शियल बेस. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का ह्या फायनान्शियल बेस म्हणजे नक्की काय? फायनान्शियल बेसमध्ये सगळ्यात पहिले जर आपण विचार केला तर आपल्या लाईफमध्ये चार फॅक्टर्स येतात. ते चार फॅक्टर्स कुठले? त्या चार फॅक्टरवर वर्क केलं तर मला नक्की फायदा काय होईल? या चार फॅक्टरला आपण कशा पद्धतीने हँडल केला पाहिजे? हे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असते. तर मित्रांनो, ह्या गोष्टींना, ह्या फॅक्टर्सला, ह्या बेसला आपण एक फायनान्शियल पिलर्स असं म्हणूया. एक सिंपल गोष्ट घ्या, जर आपल्याला एक घर बांधायचं आहे, त्याच्यावर छत चढवायचं आहे, तर आपल्याला सगळ्यात पहिले लागतात पिलर्स. त्या पद्धतीने जर आपल्याला आपल्या फायनान्सच्या दृष्टिकोनामध्ये आपले फायनान्शियल गोल्स कंप्लीट करायचे किंवा फायनान्शियल ड्रीम्स कंप्लीट करायचे, तर ह्या चार पिलर्सचा आपल्याला प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या आपण त्याचा युटिलायझेशन करत असतो. तर हे चार पिलर्स कुठले? तर त्याच्यामध्ये आपण काही गोष्टी खूप डिटेलली स्क्रीनवर समजून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला हे समजायला पाहिजे की हे चार पिलर्स कुठले, या चार पिलर्सचा माझ्या लाईफमध्ये फायदा काय होणार आहे, राईट? तर सगळ्यात पहिलं म्हणजे हे पिलर्स म्हणजे अशा चार गोष्टी ज्याच्यामधून तुमचा पैसा तर वाचणारच आहे, त्याबरोबर तुमची फायनान्शियल ग्रोथ या चार पिलर्सवर डिपेंड राहते. तर सगळ्यात पहिल्या जर पिलरचा जर विचार केला तर सगळ्यात पहिला पिलर्स येतो तो म्हणजे तुमचा इन्कम सोर्स. तर मित्रांनो, ह्या इन्कम सोर्समध्ये तुम्ही कुठले कुठले फॅक्टर कन्सिडर करता? जर माझ्याकडे जर इन्कम आहे तर माझी मी सॅलरी कन्सिडर करतो, मला रेंटल इन्कम येत आहे, मला कुठेतरी कमिशन भेटत आहे, किंवा मी कुठेतरी नेटवर्क मार्केटिंग करतोय, मी साईड बाय साईड माझे काहीतरी पैसा कमवण्यासाठी काही पार्ट टाइम जॉब करतोय.
कोण सेल्फ एम्प्लॉईड असतील, कोण बिझनेसमॅन्स असतील, तर ते त्यांच्या रेव्हेन्यूमधून काही प्रॉफिट बाय करताय, ते तुम्ही इन्कम म्हणून कन्सिडर करू शकता. हे इन्कम कुठलं? तर हे इन्कम, जे इन्कम तुम्ही स्वतःच्या स्वखर्चासाठी, फॅमिलीसाठी यूज करताय, हे इन्कम तुमच्या बाकीच्या सर्व फॅक्टर्सवर इम्पॅक्ट करतं. मित्रांनो, हे लक्षात घ्या, तुमच्याकडे फक्त इन्कम येऊन चालणार नाही आहे. त्याच्याबरोबर सगळ्यात दुसरा पिलर जर तुमचा स्ट्रॉंग पाहिजे तो म्हणजे तुमचा कंट्रोल पाहिजे तुमच्या एक्सपेन्सवर. हे एक्सपेन्स जर तुम्ही कंट्रोल करताय ते तुमच्या लाईफमध्ये तुमच्या फायनान्शियलरित्या तुमची प्रगती करणार आहे. आतापर्यंत काही गोष्टी समोर आल्यात प्रॅक्टिसमध्ये की लोकांना इन्कम तर बराचसा येतोय, खूप चांगल्या पद्धतीने इन्कम येतोय, पण काही केल्या त्यांचे पैसे बाजूला पडत नाहीये. कारण इन्कमवर त्यांनी चांगल्या पद्धतीने पहिल्या स्टेजला खूप चांगलं काम केलंय. त्यांचा इन्कम जनरेट करण्यासाठी तुम्ही स्किल वाढवल्या, तुम्ही तुमच्या ॲबिलिटी ग्रो केल्या, तुम्ही तुमच्या जॉबच्या बाबतीमध्ये फोकस राहिला, डिसिप्लिन राहिला, त्याच्यामुळे तुमचं इन्कम तर जनरेट झालं, पण त्याच्याबरोबर तुम्ही बाकीचे फॅक्टर्स कन्सिडर करायला हवे होते, ते कन्सिडर करायला मे बी विसरला. त्याच्यामध्ये दुसरा फॅक्टर येतो म्हणजे आपला एक्सपेन्सेस. एक्सपेन्सेसमध्ये बघितलं गेलं तर आपले व्हेरियल फॅक्टर्स येतात. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपण कन्सिडर करूयात व्हेरियस फॅक्टर्समध्ये जर आपण कन्सिडर केलं आपल्या एक्सपेन्सेसमध्ये तर त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात. एक येतो तुमचा फिक्स एक्सपेन्सेस. ह्या गोष्टींवर जर तुम्ही व्यवस्थित जर विचार केला तर तुम्हाला हे लक्षात येईल की तुमच्या इन्कममधले कमीत कमी 10 ते 15% तुमचा इन्कम हा फिक्स एक्सपेन्सेसमध्ये जातो. रेंटल आला तुमचा, चाइल्डची तुमची फीज आली, तुमच्याकडे मेड असेल तर त्याची फीज आली, म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात त्याला. तर मित्रांनो, दुसरा पिलर्स हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये येतो तुमचा एक्सपेन्सेस, त्याच्यावर तुमचं किती कंट्रोल आहे. ह्याच्यामध्ये जर कंट्रोल मिळवायचा असेल तर तुम्हाला दोन गोष्टींवर काम करावं लागेल. पहिली गोष्ट म्हणजे तुमचे फिक्स एक्सपेन्सेस आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे व्हेरिएबल्स एक्सपेन्सेस.
ह्या गोष्टींवर जर तुम्ही व्यवस्थितपणे लिस्ट डाऊन करून जर काम केलं तर तुमचे एक्सपेन्सेस पूर्णपणे कंट्रोलमध्ये येतील. कारण आपण हा विचार कधीच करत नाही की मी माझा आलेला जो इन्कम आहे त्याला जर मी व्यवस्थितपणे जर हाताळलं, व्यवस्थितपणे जर त्या खर्चावर जर नियंत्रण मिळवलं तर माझा तिसरा पिलर ऍक्टिव्हेट होतो, त्याला आपण म्हणतो सेव्हिंग्स. काय म्हणतो? सेव्हिंग्स. ह्या सेव्हिंग्समुळे तुमची फायनान्शियल ग्रोथ डिपेंडंट आहे. कारण इन्कम आला, इन्कम बरोबर तुम्ही एक्सपेन्सवर कंट्रोल मिळवले तर डेफिनेटली तुमच्या सेव्हिंग्स वाढायला सुरुवात होतात. आणि ह्या सेव्हिंग्स ज्या पद्धतीने वाढतात त्या सेव्हिंग्स तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या सेव्हिंग अकाउंटला ठेवले असतील, तुम्ही FD केले असतील, त्याचे RDs असतील, अशा पद्धतीने तुम्ही त्या पैशाची जतन केली असेल. पण मित्रांनो, फक्त सेव्हिंग्सवर येऊन थांबत नाही आपण. जर आपल्याला फायनान्शियल स्टॅबिलिटी, फ्रीडम, ग्रोथ पाहिजे असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो ती म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट. ही इन्व्हेस्टमेंट जेवढी सटीक, अचूक असेल त्या पद्धतीनेच तुम्हाला मार्केट रिस्पॉन्स करणार आहे. आणि ह्या चार फॅक्टर्सपैकी, ह्या चार पिलर्सपैकी एक जरी फॅक्टर मिसिंग झाला किंवा एखादा फॅक्टर जर लूज पडला तर डायरेक्टली आणि इनडायरेक्टली आपल्याला आपल्या फायनान्शियल लाईफवर त्याचा परिणाम होतो. त्यामध्ये मग घरामध्ये कॉन्फ्लिक्ट वाढतात, भांडण तंटा होते, रिलेशन्स खराब व्हायला सुरुवात होतात, आपल्याला व्याजदरावर पैसे उचलावे लागतात, मित्रांकडून मदत घ्यावी लागते. सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या ह्या सगळ्या पिलरशी निगडीत असतात. त्यामधला पहिला जर पिलर जर तुमचा जर कमी असेल आणि तुम्ही एक्सपेन्स कंट्रोल करताय, सेव्हिंग करताय, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचा प्रयत्न करताय, तुम्ही एका लेवलला रीच होऊ शकता. पण सोर्स ज्या पद्धतीने इम्पॉर्टंट आहे त्या पद्धतीने त्याचा शेवटचा तेवढाच इम्पॉर्टंट आहे. कारण इन्कम जनरेट करणं ही आता तुमची काळाची गरज सुद्धा असू शकते. इन्कम ज्या पद्धतीने तुमच्या स्किल आणि ॲबिलिटीने तुम्ही ग्रो करसाल त्या पद्धतीनेच तुम्हाला तुमच्या सेव्हिंग्स वाढू शकतात, त्या तुमच्या एक्सपेन्स कंट्रोलने. आणि सेव्हिंग्स ज्या पद्धतीने वाढतील त्याच पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टमेंट ग्रो करू शकता. आपण सिंपल एक उदाहरण घेऊया या चार पिलर्सवर, की कन्सिडर करूयात आपण. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला सॅलरी येते, समजा 50,000 रुपये तुमची सॅलरी आहे, बरोबर आहे? पण आज तुम्ही एक्सपेन्स करताय, हे एक्सपेन्सेस तुमचे जर तुमच्या सॅलरीपेक्षा जर 45,000 रुपये जर असतील तर तुम्ही विचार केला आहे का तुमच्या लाईफमध्ये तुमच्या सेव्हिंग्स किती होतील? ओनली 5,000. जर 5,000 जर सेव्हिंग झाल्या तर तुम्ही इन्व्हेस्ट किती करचाल ह्याच्यामधले? नियर अबाउट 5,000 रुपये. ह्याच्यामध्ये तुमची फायनान्शियल ग्रोथ कन्सिडर नाही होणार, किंवा झाली जरी तर ज्या पटीने तुम्हाला तुमचे फायनान्शियल गोल्स अचीव्ह करायचे, ज्या पद्धतीने तुम्हाला फायनान्शियल ड्रीम्स अचीव्ह करायच्या, ह्या गोष्टीसाठी जर तुम्ही ह्या गोष्टीवर जर काम केलं की मी ह्या सॅलरीमधले फक्त 35,000 रुपये जर एक्सपेन्स करू शकलो, means you need a control yourself here, तर तुम्हाला फायदा होतो, तुमच्या सेव्हिंग्स 15,000 होतात आणि त्यातून तुम्ही 15,000 इन्व्हेस्ट करू शकता. पण मित्रांनो, आपण एक कन्सिडर करू, जर तुमच्या स्किल्स आणि ॲबिलिटी, तुमच्या स्किल अँड ॲबिलिटी जर इम्प्रूव्ह केल्या तर तुम्ही ह्याच्यामध्ये समजा तुमची पेमेंट 70,000 जर झाली तर जस्ट चेक it, तुमचे एक्सपेन्सेस सेम ठेवताय तर तुम्हाला सेव्हिंग्स डबल होत आहे. म्हणजे सॅलरी सेम ठेवून चालणार नाहीये, सॅलरीवर सुद्धा वर्क करावं लागणार आहे, एक्सपेन्सवर त्या पटीने वर्क करावं लागणार आहे, त्या पटीने तुमच्या सेव्हिंग्स इम्प्रूव्ह होतील आणि सेव्हिंग्स इम्प्रूव्ह झाल्या तर तुमची फायनान्शियल ग्रोथ इन्व्हेस्टमेंटमध्ये होईल. ह्याच्यामध्ये जर सेव्हिंग जर झाल्या तर इथे तुमची इम्प्रूव्हमेंट होईल. बट इम्प्रूव्हमेंट करून चालणार नाहीये, तुम्हाला फायनान्शियल ग्रोथ पाहिजे असेल तर ग्रोथ ही फक्त आणि फक्त डिपेंड आहे तुमच्या इन्व्हेस्टमेंट. तर मित्रांनो, ह्या गोष्टीतून तुम्हाला एक गोष्ट शिकायची आहे की फायनान्शियल जर्नीमध्ये जर आपल्याला स्टॅबिलिटी पाहिजे मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टीतून काही गोष्टी शिकायच्यात, ज्यामध्ये तुम्हाला फायनान्शियल ग्रोथ पाहिजे असेल, फायनान्शियल स्टॅबिलिटी पाहिजे असेल, फायनान्शियल गोल अचीव्ह करायचे, फायनान्शियल ड्रीम्स अचीव्ह करायचे, तर आपल्याला income equivalent to expense control, त्याच्याबरोबर सेव्हिंग्स इम्प्रुव्हमेंट आणि सेव्हिंग इम्प्रुव्हमेंट झाल्या की तुमच्या इन्व्हेस्टमेंट राईट पद्धतीने जर इन्व्हेस्ट झाल्या तर आणि तरच तुमची फायनान्शियल ग्रोथ होऊ शकते. तर मित्रांनो, आपण काय शिकलो ह्यामध्ये? तर आपल्याला फायनान्शियल स्टॅबिलिटी पाहिजे, ग्रोथ पाहिजे असेल तर आपल्याला चार बेसिक गोष्टींवर काम करावं लागेल. इन्कम, तुमचं एक्सपेन्स कंट्रोल, तिसरी सेव्हिंग इम्प्रुव्हमेंट आणि चौथी फायनान्शियल ग्रोथ. तर मित्रांनो, असेच काही चांगल्या चांगल्या फायनान्शियल गोष्टी आपण घेऊन येतोय. तोपर्यंत धन्यवाद.